नमस्कार मित्रांनो, आज आहे जागतिक ओझोन संरक्षण दिन. त्याला इंग्रजीमध्ये International Preservation of Ozone Layer असे असे म्हणतात. ह्या ओझोन थराचं महत्त्व असं आहे की सूर्यापासून येणारे जे अतिनील किरण असतात पृथ्वीकडं, त्याच्यापासून हा हा ओझोनचा थर आपल्या सजीव सृष्टीचे संरक्षण करतो. ओझोनच्या थरामुळे त्वचेचा कॅन्सर, डोळ्यांचे विकार, तसेच पचनक्रिया बिघडणे किंवा पीक आपले जे शेतातील पिके आहेत त्याचे पण मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकते. त्याच्यामुळे संयुक्त राष्ट्राच्या राष्ट्रीय महासभेत एकोणीसशे चौऱ्याण्णव या दिवशी सोळा सप्टेंबर हा दिवस संपूर्ण जगामध्ये जागतिक ओझोन संरक्षण दिन साजरे करण्याचे ठरले. या ओझोनच्या थराचे संरक्षण करण्यासाठी आपल्या सर्वांना सर्वाधिक प्रमाणामध्ये पृथ्वीवर झाडे लावणे आवश्यक आहे. तसेच जे आपले वाहने आहेत, दुचाकी असेल किंवा चारचाकी असेल, कधीकधी म्हणजे पर्यायी व्यवस्था ही न वापरता आपण सार्वजनिक वाहनाचा वापर केला पाहिजे किंवा सायकलचा वापर शक्यतो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वाढला पाहिजे. म्हणजेच एकंदर आपण पर्यावरणाचे पर्यावरणाचे जर संरक्षण केले तरच हा ओझोनचा थर आपल्या पृथ्वीवर टिकून राहील. हा थर पृथ्वीपासून साधारणतः सहा मैल अंतरावर म्हणजे पंधरा ते तीस किलोमीटरच्या अंतरामध्ये हा पृथ्वीपासून आपल्याला आढळून येतो. हा ओझोनचा जो थर आहे हा रंगहीन असतो, याला कोणत्याही प्रकारचा रंग नसतो. थोडासा हा निळसर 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 या रंगामध्ये आपल्याला दिसून येतो. तरी आपण सर्वांनी आपण ग्लोबल वॉर्मिंगचा सामना करताना या ओझोन थराचे संरक्षण करणे आवश्यक आहे. या ओझोन थराचे फायदे जास्त आहेत तर तोटे थोडेसे कमी आहेत. त्याच्यामुळे आपल्याला हा फायदेशीर असणारा ओझोन वायू याचे संरक्षण करणे या प्रत्येक भारतीयाचे, जगातील प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. आज जागतिक ओझोन संरक्षण दिन, International Preservation of Ozone Layer या दिनाच्या सर्व भारतीयांना, सर्व जगातील नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.